Saoji Tadka Nagpurमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत छाछ मसाला, म्हणजे मठ्ठा मसालाही त्याला म्हणतात। तर आपल्याला त्यासाठी साहित्य लागेल, थोडीशी थोडासा ओवा, सोप लागेल। ही सोप रंगीत सोप माझ्याकडे होती, तुम्ही साधी सोप घ्या। जिरं, हिंग, लाल तिखट पावडर, धने, काळी मिरी आणि हे सुकं पुदिना पावडर आहे। तर याला आपण मिक्सरमधून काढून घेऊयात। आपण सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे। आता घालूया मीठ। हे साधं मीठ आहे, हे काळं मीठ, साखर आणि थोडा चाट मसाला। आता आपण याला मिक्स करून घेऊयात। मी सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं, फक्त साखर काढलेली नव्हती, तर मी परत एकदा मिक्सरमधून काढून घेते। आता हे छाछ मसाला किंवा मठ्ठा मसाला आपल्याकडे तयार आहे। तर काय काय करायचं, थंड मठ्ठा घ्यायचा किंवा ताक घ्यायचं, याला मठ्ठाही म्हणतात, आणि पावडर घ्यायचं, त्यात मिक्स करायचं, मिक्स करायचं आणि प्यायला तयार। तर इथे आपला ताकात टाकायचा मसाला तयार आहे किंवा छाछ मसाला तयार आहे। लवकरच आपण दुसऱ्या रेसिपीसोबत भेटणार आहोत Saoji Tadka Nagpurमध्ये। तोपर्यंत नमस्कार। मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात रहा।